फरवागता खातो रामन धामाचा कोण बाई बोलली म्हणतात ना तुम्ही तिला तवा तव्हाय न दिसल्या काय बोलते रे तवा कुठे गेल तू कवर थिएटर साठी ती रे कुणाच्या नादेला कोण तू हा तू बाई येत आमदो बी बाय पाटील तुम्ही देवेंद्र फडणवीस बद्दल जे काय बोललाय त्याच्यावर फार टीका होते की पुन्हा तुम्ही त्यांच्या आईवर शिवी दिली असं व्हायरल होत आहे काय बोलला होता काय अर्थ झाला म्हणलं त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःचे सोशल मीडियावर त्यांच्या फाउंट टाकला त्यानंतर भाजपचे प्रतिनिधी त्यांनी सुद्धा म्हटलं की देवेंद्र फडणवीस यांच्या आई आहे आणि चित्रवा प्रतिक्रिया दिली नाही मी बोललोच नाही ना आईवर पुढे काय बोललो बोललोच नाही मी बोललो असल ती शब्द माग घेऊ काय केलं मी बोललोच नाही आईवर बोललोच नाही मी त्याच व्हायरल होते ती शब्द माग घेतो असेल तर बोललोच नाही पण ती शब्द माग घेतो काय कर पण आरक्षण द्या मला मग <laughs> आरक्षण बी द्या कारण आमच्या बी आई बहिणी आमच्या बी आई रात्र राब कष्ट करतात त्यांची लिरा फाशी घ्यायला लागलीत तुमच्या आई प्रमाण आमच्या बी आईला तोला जरा आणि त्या आईच्या लेकराला आरक्षण द्या मी तर बोललोच नाही वगात बोललो बी असल तरी ते शब्द मी मागं घेतला आणि मोठ्या मनाने घेतला त्याच्यात काय निवड आमच्या मोठेच मन येतं तुमचं आठ मोठापणा नाहीये पण स्वतःच्या आई दुसऱ्याच्या आईला पण तोला कारण आमच्या आई रक्ताच्या थाळव्यात पडल्या त्यावेळेस माझ्यात बोलीस हल्लं म्हणले होते त्यावेळेस आमची आई नव्हती का त्यावेळेस नव्हती आमची आई <laughs> कोण प्रवागता शिन खातो धामाचा तवा आई न दिसली का आमची तुला कोण बाई बोलली म्हणतात ना तुम्ही तिला तवा आई न दिसल्या का आमच्या काय बोलते रे तवा पुढे गेल तू कोण वाघी निधी कोर्सच्या समितीची सरकारची आहे आमच्या या तर थाळ त्यांच्या तर हकडून मिळते आमच्या एवढे एवढेला तीन तीन चार चार वर्षाच्या पुरी रक्ताचा थाळ पडे झोपली होती का तू तेव्हा नाही तुला आमची आई दिसली तेव्हा नाही तुझी जात जागी झाली कवर खेटर साठी दिले गुन्हा त्या नादी लाग माय ना कोण तू हा तू बाई येत आमचं बी हे येशी कोण कुठं आमच्या आई बहिणीवर तीनशे साथ कि ने तो मग का आणि लईक माय नादी लागली मी तो सगळं का बाळ हा आणि तो माहिती येईन बी संध्याकाळ पोच मला का नाही हो तुमचं काय काय येतं सगळं सांगते मग मला लोकल की संध्याकाळ करेल उग नादी लागू नको तिची आईची लय माया आली तुला तुला आमदार खासदार होईच असत <laughs> आमच्या पोरा फाश्या घ्यायला लागलेत आमच्या पण पोरी यात आमच्या सुद्धा आयात तिच्याकडे विभाग झाला डोकून इश्यू करू नको कशाचा आईला बोललो कशाला बोललो आईला बोलत नाही तु आई, लबोल। लबोल। आई तो दोन लाख साडी घालीत असन म्हणून तो आई आमच्या आई फाटक्या कपड्यात लिपन ती बी आई आम्हाला फ्री करतो काय काही व्हिडिओ टाकतो काय करतो सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्री स्वतःच्या लय लागल का आमच्या आईचं का नाही टाकलंस व्याडा हल्ला झाला म्हणून तू तर मला बायाने आणलं पोलिस आला माया तू एक पोलिस काय एकमने टाकला रे नाटक करतो मना मा आईला बोल तू आय तुला प्रिय आमची हम आहे आम्हाला प्रिय रे म्हणून चाल येतोय मुंबईला शिकवायला काय नाटक एक शब्द बोलतो तू स्वतः जाकुंडवर टाकतो आम्हाला वाटलं रे आहे तुला वाटलं सेना मी पुन्हा म आपल्या आईचं ते सोशल मीडियावर टाकलो लोक दूषित करीन लोकांना काही देणं घेणं नाही लोकांनी वळखेल आमच्या आईला आणलं आम तर तू काही नाही बोलला तू आईला बोलला म्हणून तुला एवढं लागलं तर तू तुपला बघ तरी पण मराठी तुटून निघते मुंबईकडे नाही मोजेत मराठी कोणाला आईला एक शब्द बोललो का नाही बोललो मला माहित बी नाही तरी मी शब्द माझा घेतला आमच्या आईचं काय रे हे अंतरवली घेऊन बघ चलता येते आमच्या माया मागल्यावर आता बाजार झोपल्या चल तू दाखवतो काही पोराच्या पोटात गोळ्या गेल्यात मासानं त्याला असं पिटळ पिटोळं केलंय चौकून नाही ऑपरेशन होत लिहिला नाही झालं देवेंद्र फडणवीस आणखीन काय सांगतो रे व्हॉट्सअपला टाकतोय कशाला टाकतो तू आमच्या आई कमरात वाकल्यात नाक तुटून गेले नाक फायबरचे बसविले दुसरे माना माया आईला बोलले आईवाला मला शिकेतो राय आमच्या मराठीच्या आईच्या पोर आत्महत्या करायला लागले आरक्षणामुळे लाज वाटले बाई तुला मुख्यमंत्री येतो आम्हाला शिकवायला लागलास तुला स्वतःची आई वाटती बाकीच्या मराठ्याच्या आई नाही वाटत तुला पोलिसाला सस्पेंड करायचं देवेंद्र फळ तो बढती दिली यांनी बढती दिली सगळ्याला मोठ्याला पोस्ट दिल्या मराठ्याला हानलं म्हणून इतका आनंद व्यक्त केला तो तू प्लॅला आधी नाही बोललो मी आधी म आपल्या आईला हनलो मराठ्याच्या तेव्हा तो आपल्या आईला बोललो त्यावेळेस आधी नाही बोललो खांदा आवला आधी आधी वाटत जात नाही जातवान क्षेत्रीय मराठीची पायदाशी मोगन डायरेक्ट बोलत नाही कोणाला आमच्यावर बोलल्यावर बोलतो तुला हे बरं चुकलं तू आता एवढा झुडेव कट करून तुपल्या आईचा तुम्ही सोशल मीडियावर टाकायचा गॅजेट टाक ना हैदराबादचं गॅजेट मराठी नोंदी थे सांग ना ओबीसीच्या नेत्याला मी व्हॉट्सअपला टाकलंय माझ्या सोशल मीडियाला टाकलंय मराठ्यांचा ज्या आज सरकारी नोंदी आता हैदराबादचं सातारा तास द्यायला लागलो हे टाक हे काय टाकतोस आरक्षण दे तुझ्या आईची पूजा करतो आम्ही आईला आमची आई म्हणतो आम्ही बद मानतो का नाही आणि तो पाठीमाग म्हणलो आधी तू आमच्या आई बहिणीचे डोक्या फोडलेत तेव्हा तुला बोललो डायरेक्ट नाही बोललो बंद कर रे चाळे अरे मला नाही तू इतकं रडक आहे म्हणून तरी मला त्या रक्तात वाटलो होतो तू रडक आहेस म्हणून आधी हिंदुत्वाचा रक्त म्हणला होता नंतर म्हणला मग ओबीसी हो रक्त कोणाच रक्त चुकीच बोलत नाही संप्रदाय कट्टर हिंदू वारकरी कट्टर आणि बोलून दाखवलं ज्यावेळेस युती करायची होती त्यावेळेस मुस्लिम बांधवला जाहीर सांगितलं होतं मीडियाच्या समोर मला माझ्या धर्माचा गर्व आहे स्वाभिमानी मी कट्टर हिंदू आहे धर्म परिवर्तन नाही करायचंय सत्ता परिवर्तनासाठी मुस्लिम बांधव आपण एकत्र येतोय तुम्ही पाच वेळेस मस्जिदीत नमाज पाडा तुम्हाला तुमच्या धर्माचा गर्व असला पाहिजे मला माझ्या धर्माचा गर्व आहे असं नाही एकदा तुमच्याकदा पाकिस्तानला नवाज शरीफच्या पुरीच्या लग्नाला एकदा घे शहानवाज हुसान जवळ एकदा पाशा पटेल जवळ मतदानापुरता पुरता तुमसारखं नाही खरं बोलून त्या टायमाला आम्ही उचित टोपी घातली की दाखवायची तुम्ही नाही का घातल्या ते आता तुमचे मोहन भागवत साहेब काय का आता जाऊन आले कोणत्या त्या मौलानाच्या बैठकीला एक दीड महिन्यापूर्वी आता तुमचं जमत तुम्ही के के केलं की हिंदुत्व आम्ही केलं की देव जातीवाद वा कोणा शिकवतो इतकं रड नक म्हणू इतकं रड नको द्यायचं जीवार आलं म्हणून असल्या सोशल मीडिया टाका लागलाय ते देवेंद्र त्या मराठ्यांना आरक्षण द्यायचं जीवार आलंय म्हणून आईचा सहारा घेऊन आईच्या आडुंगीला पाहायला लागला मराठा जात अशी भावनिक हे आईला मानती संस्कृतीला मानती धर्माला मानती असे मराठ्यांची जात मराठ्यांना खरं आरक्षण हे द्यायचं जीवार आलंय म्हणून त्याचा आईचा मुद्दा त्यांनी पुढे केलाय आणि आईच्या आडुंगीला लपून मराठ्यांचा वाटोळा ला करायला लागलाय नाही होऊन देणार मराठ्यांचा वाटोळा नाही होऊन देणार ते बोललेला शब्द मी मागे घेतला